आपलं नंदी नृत्य ते सादर करीत आहेत, कारण की आपला
आपल्या पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी जमिनीवर पाणी टाकून या ठिकाणी नंदीची पूजा केली जाते. नंदी हा जो आहे हा आदिवासी समाजामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक मानला जातो, कारण की नंदी जो बैल आहे या बैलाच्यामुळेच आदिवासी समाज हा आपलं उदरनिर्वाह सगळ्या प्रकारचं साधन या ठिकाणी वापरत असतो. आणि जेव्हा या ठिकाणी खूप खूप आनंद होतो अशा वेळेस या ठिकाणी नंदी नृत्य या ठिकाणी सादर केलं जातं. आणि सादर करण्यासाठी आताच मॅडमने म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी साक्री तालुक्यातील सर्व शिक्षकवृंद या ठिकाणी सादर करत आहे पारंपरिक नृत्य नंदी नृत्य.
मानत असतो, की त्यांची पूजा आपण करीत असतो. हा शेतकऱ्यांचा उत्सव आहे. अतिशय सुंदरपणे नंदी मान्यवरांसमोर सादर करण्यात येत आहे.
हॅलो.
नंदी म्हणजे शंकराचं वाहन आणि नंदी देवांना जाऊन शेतकरी आपल्या शेतीतले विविध भाकीत हे करत असतात. आणि ते भाकीत म्हणजे यावर्षी पाऊस पडेल का किंवा शेतीत कोणतं पीक लावलं पाहिजे हे सुद्धा ते नंदीकडून वदवून घेत असतात. अतिशय सुंदर असं हा आनंद.